ज्ञात अज्ञात वीर आहेत जे आम्हाला अजूनपर्यंत माहिती नाही, हे ज्ञात अज्ञात वीर आहेत धनगर समाजाचे. अठराशे सत्तावन्नचा उठाव सगळ्यांनाच माहिती आहे. अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये झाशीची राणी, तात्या टोपे, पण आम्हाला किती जणांना माहिती आहे की शिंगरोबा धनगर हे सुद्धा अठराशे सत्तावन्नच्या काळामध्ये देशासाठी शहीद झाले. इंग्रजांनी अठराशे त्रेपन्न साली ठाणे ते मुंबई रेल्वे आणण्याचं ठरवलं आणि त्या ठाणे ते मुंबईसाठी त्यांनी रेल्वे काढली अठराशे त्रेपन्नला, पण ती रेल्वे त्यांना मुंबईपासून पुण्यापर्यंत आणायची होती. आता पुण्यापर्यंत आणायचं म्हटलं तर समोर अतिशय भयानक असा खंडाळा घाट होता. त्या खंडाळ्याच्या घाटामधून रेल्वे पुढे पुढे कसं आणायची हा त्यांना काही हे त्यांना काही जमत नव्हतं. मग त्यांनी इंग्रजांनी आपले एक मोठेच्या मोठे आपल्या आपल्या अधिकाऱ्यांना बोलावलं, इंजिनियरांना बोलावलं, त्यांना सांगितलं की तुम्ही रस्ता काढा. मोठमोठे इंग्रज अधिकारी इंजिनियर लागले रस्ता काढण्यासाठी, पण रस्ता काही मिळत नव्हता. भरपूर प्रयत्न केले, रस्ता काही सापडतच नव्हता. आणि मग त्यांना कळालं आता काही रस्ता मिळत नाही. पण तिथे एक मेंढ्या राखणारं पोरग होतं. त्या पोरानं विचारलं, तुम्ही काय बघताय, काय शोधताय? त्यावेळी ते इंजिनियर म्हणाले, आम्हाला इथून खंडाळ्याच्या घाटातून रस्ता काढायचा आहे, आम्हाला रेल्वे पुण्यापर्यंत न्यायचा आहे, इथून रस्ता का कसा काढायचं? त्यावेळी ते धनगराचं पोर म्हणालं, मी सांगतो तुम्हाला इथून रस्ता कसा काढायचं. त्या पोरानं सांगितलं, माझ्या पाठीमागे या, मी जसं सांगतो तसं या. आणि ते इंग्रज अधिकारी त्याच्या पाठीमागे गेले, शिंगरोबा धनगरच्या पाठीमागे गेले. शिंगरोबा धनगरांनी सांगितलं असं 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 जायचं समोर. आणि बघता बघता रस्ता तयार झाला आणि इंग्रज अधिकारी बेहद खुश झाले. ज्या आपल्या मोठमोठ्या इंजिनियराला जे जमलं नाही त्या मेंढ्या राखणाऱ्या पोरानं करून दाखवलं. मोठा अभिमान झाला त्यांना. आणि त्यांनी इंग्रज त्या इंग्रजांनी शिंगरोबा धनगरांना विचारलं, बोल शिंगरोबा तुला काय पाहिजे? त्यावेळी शिंगरोबा धनगर म्हणाला, तुम्हाला जर काही द्यायचंच असेल तर माझ्या देशाला स्वातंत्र्य द्या. हे हे धनगर समाजाचा इतिहास आहे. आणि इंग्रजां इंग्रजांच्या कानावर ज्यावेळी हे शब्द पडले त्यावेळी इंग्रजांनी तिथं शिंग शिंगरोबा धनगरला गोळी घालून ठार केलं. देशावरती शहीद होण्याची परंपरा आमच्या धनगर समाजामध्ये आहे. देशासाठी कुर्बान झाल्यात, देशासाठी आयुष्यभर आयुष्य कुर्बान केलं त्या समाजातील लोकांनी. काही स्त्रियांनी आपल्या पोटच्या गोळ्याला देशावरती कुर्बान केलंय. काही मातेच्या कोची कुखी उजाड झाल्यात, काही मातेच्या भाळावरचं कुंकू पुसलं गेलंय, काही मातेचे मंगळसूत्र तुटले गेल्यात. या या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी या धनगरांनी धनगरांनी योगदान दिलंय. पण आम आमचा काय इतिहास आहे आज? आम्ही काहीतरी करतोय का आमच्या देशासाठी? आम्ही काहीतरी करतोय का आमच्या समाजासाठी? हा सगळ्यात महत्वाचा इतिहास आहे. आम्ही करतो काय? आताच चर्चा करताना मला असं माझ्या कानावर आलं की आमच्या समाजामध्ये व्यसनाचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात आहे. आम्ही अहिल्याबाईंचा इतिहास जाणतो, पण व्यसनापासून दूर होण्यासाठी काहीतरी प्रयत्न केला पाहिजे. या जयंतीच्या निमित्तानं आज जर आम्ही हे संकल्प केला की अहिल्याबाईंच्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही व्यसनापासून दूर राहू असा संकल्प करू, तर या जयंती केल्याचं निश्चितपणे सार्थक होईल. जोपर्यंत असे काही मी संकल्प करणार नाही तोपर्यंत जयंती साजरी केल्याचं काही फायदा होणार नाही, त्याचा काही उपयोग होणार नाही. त्याच्यामुळे भविष्यामध्ये आम्हाला असे काही संकल्प करावे लागणार आहेत जेणेकरून आमच्या समाजाचा इतिहास आणि आमच्या महापुरुषांचा इतिहास काय आहे त्याचा वापर करून आम्हाला आमच्या भविष्यामध्ये सुधारणा करायचा आहे. आणि आमच्या जमातीचं एकमेव दुर्दैव म्हणजे कोणीतरी पुढे, खेकड्याची संस्कृती झाली आमची, कोणी जर पुढे चाललं तर त्याला मागे खेचायचं. एका टोपल्यामध्ये दहा पंधरा खेकडे सोडा तुम्ही कधीतरी, एक सुद्धा खेकडा बाहेर येणार नाही, कारण प्रत्येक खेकडा एकमेकाचे पाय खेचण्याचं काम करेल. अशी अवस्था आमच्या समाजात झाली आहे. त्याच्यामुळे आम्हाला एकमेकाला सपोर्ट करावा लागणार आहे, एकमेकाला सहाय्य करावं लागणार आहे. कोणीतरी पुढे जात आहे तर त्याला पुढे जाण्यासाठी मदत करावी लागणार आहे. निश्चितपणे समाज पुढे न्यायचा असेल, देश पुढे न्यायचा असेल
तर पाच गोष्टी करणं सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. पहिली गोष्ट, ज्यांना समाजासाठी लिहिता येतं त्यांनी लिहायला चालू करा. दुसरी गोष्ट, ज्यांना समाजासाठी बोलता येतं त्यांनी बोलायला चालू करा. तिसरी गोष्ट, ज्यांना रस्त्यावर उतरून आंदोलन करता येतात, सरकारशी टक्कर घेता येतात त्यांनी रस्त्यावर उतरून आंदोलन करा. चौथी गोष्ट, ज्यांना वरचे तिन्ही काही जमत नाहीत त्यांनी किमान गप्प राहा, त्यांनी काहीच करायचं नाही. या चौघा पहिल्या चौघाची अडचण काहीच नसते आम्हाला. चळवळ मोडीत काढायला पाचवाच गरज असते. जे चौघावर काम करणारे असतात त्याला नावं ठेवणारी जास्त असतात. ही सगळ्यात मोठी खऱ्या अर्थाने गोष्ट आहे. त्यामुळे वरची चार लोक आहेत जे लिहायचं काम करतात त्यांना सपोर्ट करा, जे बोलायचं काम करतात त्यांना सपोर्ट करा, जे रस्त्यावर उतरून आंदोलन करतात त्यांना सपोर्ट करा. पण आपली वळवळ चळवळ मोडीत काढायला आपली वळवळ सगळ्यात सगळ्यात अगोदर जास्त असते. चळवळ मोडीत काढायचं आहे तर सगळ्यात अगोदर पुढं समाजासाठी काहीतरी करायचं आहे, समाजासाठी काहीतरी द्यायचं आहे तर आम्ही निश्चितपणे पुढे येणार नाही. पण अशा काहीतरी भानगडीमध्ये मात्र निश्चितपणे आम्ही पुढे येऊ. जोपर्यंत आम्हाला आमचा इतिहास कळणार नाही, आमची संस्कृती काय कळणार नाही, आमच्या महापुरुषांनी आमच्यासाठी काय केलंय हे जोपर्यंत आम्हाला कळणार नाही तोपर्यंत आमचं भलं होणार नाही. या या भारत देशामध्ये चार पुण्यात्मे झाले. नंबर एक नळ राजा, नंबर दुसरा जनक राजा, पुण्यश्लोक जनक राजा, नंबर तिसरे पुण्यश्लोक युधिष्ठिर आणि नंबर चौथ्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर. या पुण्यभूमीवर हे चारच पुण्य पुण्यात्मे झाले. याच्यानंतर दुसरे पुण्यात्मे झालेच नाही. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी घराघरामध्ये पुण्य पोहोचवण्याचं काम केलं.